परत एकदा रेकॉर्डिंग स्टार्ट करते. चला महत्त्वाच्या अजून चालू घडामोडी बघूया. देशातला पहिला सहा पदरी बोगदा, सहा पदरी बोगदा जो आहे हा कुठे झालाय पटापट सांगायची, ज्याला माहिती आहे त्याने पटापट उत्तरं सांगायची आहेत. सो देशातला पहिला सहा पदरी बोगदा जो आहे हा कुठे झालाय तर मुंबई नागपूर याच्यामध्ये जो समृद्धी महामार्ग आहे या समृद्धी महामार्गावरती इगतपुरी या ठिकाणी, बघे बरेच जणांनी बघितला पण असेल, लोकांच्या स्टेटसमध्ये बघितला असेल ना. सो मुंबई नागपूर या ठिकाणी इगतपुरी या ठिकाणी हा सात पॉईंट आठ किलोमीटरचा सहा पदरी बोगदा झालेला आहे. ठीक आहे, नऊ पॉईंट दोन मीटर आणि रुंदी त्याची सतरा मीटर आहे आणि देशातला पहिला सहा पदरी इतका मोठा बोगदा कधी नसतो, पण आता आपण बनवलेला आहे, म्हणजे महाराष्ट्र फार पुढे आहे. त्यानंतर रे राज्यामधलं पहिलं हवाई दल हवाई दल संग्रहालय जे आहे, सो ते जे हवाई दल संग्रहालय आहे राज्यातलं पहिलं, तर हे कुठे बांधलेलं आहे तर ते नागपूरमध्ये सुरू केलेलं आहे. ठीक आहे, सो हवाई दल आहे, हवाई दलाचा इतिहास असेल, त्यांनी देशाला दिलेलं योगदान असेल, विविध युद्धांमध्ये विविध मोहिमा त्यांनी ज्या काही केलेल्या असतील, तर ह्या सगळ्यांमध्ये हवाई दलाचं संग्रहालय नागपूरमध्ये उभारण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे वन स्टेट वन रजिस्ट्रेशन. तर ही कशासाठी आहे? वन स्टेट वन रजिस्ट्रेशन जी मोहीम आहे तर ती मोहीम one state one registration, registration तुम्हाला सगळ्यांना रजिस्ट्रार माहिती आहेत, सब रजिस्ट्रार. तर हे जे सगळे रजिस्ट्रार आहेत तर यांच्या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागांमध्ये दुय्यम निबंधक कार्यालयामधून दस्त नोंदणी करता येणार आहे. सो ह्यासाठी महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राने पहिल्या टप्प्यामधली ही जी नोंदणी आहे तर त्या नोंदणीला सुरुवात केलेली आहे. आपलं राज्याचं जे नोंदणी मुद्रांक विभाग जो आहे या राज्या आपल्या राज्यामध्ये आय सरिता, हां कम्प्युटरसाठी लक्षात ठेवायचं, आय सरिता नावाचं हे आहे संगणक प्रणाली आहे, ज्याच्यावरती आता आपण काय करणार आहोत, ही जी नोंदणी आहे तर ती नोंदणी करणार आहोत. इथपर्यंत कळालं? हां, आता जसा की वनतारा आहे, वनतारा माहिती आहे, अंबानी अंबानींनी जो तिकडे वनतारा जंगल केलेलं आहे माहिती आहे ना, ज गुजरातमध्ये जामनगरमध्ये, तशाच पद्धतीने आता ते महाराष्ट्रामध्ये सूर्यतारा करणार आहेत, सूर्यतारा. ठीक आहे. सो ठाणे जिल्ह्यामधल्या एम एम आर डी एने चांगली जागा सुद्धा त्यांना दिलेली आहे. सो तिथे आता ते सूर्यतारा प्रकल्प करणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर तीन ते नऊ तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान आपण अभिजात भाषा सप्ताह जो आहे हा अभिजात भाषा सप्ताह साजरा करत आहोत. अभिजात भाज भाषा सप्ताह, सॉरी हा चुकलं बोलताना, अभिजात भाषा सप्ताह, मराठी भाषेला आपल्या अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि त्यामुळे आपण तीन ते नऊ ऑक्टोबर या दरम्यान अभिजात भाषा सप्ताह आपण करत आहोत. त्यानंतर अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडलं? तर ते शिर्डीला पार पडलेलं आहे. कुठे पार पडलं? शिर्डीला. काय आहे ते? अखिल भारतीय संत साहित्य हम्म मराठी संत साहित्य संमेलन, ठीक आहे. सो ते शिर्डी या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्यानंतर कोणत्या ठिकाणी आशियातला सर्वात मोठा संत्र्यांचा प्रकल्प, आशियातला सर्वात मोठा संत्री प्रकल्प, तो संत्री म्हटलं की काय आठवेल तुम्हाला? नागपूर. आशिया सर्वात मोठा संत्र्यांचा प्रकल्प आणि पतंजलीचा मेगा फूड पार्क असं दोघांनी एकत्र करून ते बनवलेलं आहे. संत्रा प्रकल्प जो आहे तर तो मिहान तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मिहान नागपूर. तर त्या मिहान नागपूर या ठिकाणी हा जो मोठा प्रकल्प आहे हा मोठा प्रकल्प होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने दोन हजार पंचवीस पासून कोणत्या व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर मत्स्य व्यवसाय जो आहे या मत्स्य व्यवसायाला आता आपण कृषीचा दर्जा देणार आहोत, ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, मत्स्य ऑलरेडी येतच त्याच्यामध्ये, म्हणजे कृषी आणि इतर जेव्हा आपण बोलतो तेव्हा कृषी आणि इतरमध्ये मत्स्य व्यवसाय जो आहे या मत्स्य व्यवसायाचा समावेश होतच असतो. हां, त्यानंतर थोरियमवर आधारित जी अणुभट्टी आहे रोसोटोम नावाची, तर कोणत्या देशाची आहे? महाराष्ट्राने त्यांच्यासोबत करार करार केलेला आहे. थोरियम अणुभट्टी संदर्भातला करार, थोरियम अणुभट्टी करार, तर तो आपण रशियासोबत करतोय. कोणासोबत करत आहोत? रशियासोबत. कोण आहे? आपला महाराष्ट्र. ओके. आणि थोरियम जे आहे हे थोरियम तिसऱ्या काय म्हणतो तिसऱ्या काय त्याला थर्ड जनरेशन, ठीक आहे, थर्ड जनरेशन अणुभट्टी म्हटलं जातं तिला, जिथं ज्याच्यामध्ये आपण थोरियमचा वापर करतो. राज्यसेवा मुख्यचा चार वेळा आलेला पी वाय क्यू की तिसऱ्या टप्प्यात आपण कशाचा वापर करतो किंवा थर्ड जनरेशनमध्ये आपण कशाचा वापर करतो. सुरुवातीला आपण युरेनियम जे आहे या युरेनियमचा वापर करतो आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये थोरियमचा वापर करणार आहोत, कारण युरेनियमचे साठे आपल्याकडे नाही आहेत पण थोरियमचे साठे आपल्याकडे आहेत. केरळची जी वाळू आहे त्याच्यामध्ये थोरियम आहे, सो त्यामुळे आपण थोरियम तिसऱ्या टप्प्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर सहा वर्षानंतर कैलास मानसरोवर यात्रा जी आहे तर ती कैलास मानसरोवर यात्रा सुरू झालेली आहे. आता त्यामुळे तिबेटला जाता येईल लोकांना आणि तिबेटवरून ती कैलास मानसरोवराची यात्रा त्यांना करता येणार आहे.
इथपर्यंत कळालं सगळ्यांना? हम्म. त्यानंतर जात जातीनिहाय जनगणना कोणी केली होती रे? जातीनिहाय जनगणना कोणी केली होती सांगा जरा मला. कुठल्या राज्याने केली? कोणती? बिहारने केली का? भारतातला सर्वात लांब रेल्वे बोगदा, सर्वात लांब रेल्वे बोगदा कुठला आहे? तो मगाशी बघितला तो बोगदा सहा पदरी, आणि हा सर्वात लांब रेल्वेचा बोगदा हा आहे ऋषिकेश कर्णप्रयाग या ठिकाणी. ठीक आहे, ऋषिकेश कर्णप्रयाग या ठिकाणी हा जो चौदा पॉईंट सत्तावन्न किलोमीटर लांबीचा भारतातला सर्वात लांब रेल्वे बोगदा आहे आणि शक्ती नावाच्या टनेल बोरिंग मशीनचा वापर करून रेल विकास निगम लिमिटेड जी आहे तर ती हा बोगदा बनवत आहे. त्यानंतर जसं पुरीमध्ये जगन्नाथ मंदिर जे आहे ओडिसामध्ये, तशाच पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये सुद्धा आता आपण काय करत आहोत, आपण म्हणजे पश्चिम बंगालमधली लोक जगन्नाथ मंदिर जे आहे हे जगन्नाथ मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. कदाचित त्यांच्या इथली सगळी लोक पुरीला जात असतील म्हणून त्यांनी म्हटले की आपण आपल्या इथे पण मंदिर बांधू, मग लोक तिकडे जाणार नाहीत, म्हणून त्यांनी आता हे मंदिर आणि जगन्नाथ मंदिरामध्ये जी पुरीमधली जी जगन्नाथ मंदिराची प्रतिकृती आहे सेम तशाच पद्धतीची प्रतिकृती जी आहे तर ती त्यांनी म्हणजे प्रतिकृती बनवलेली आहे. ठीक आहे, म्हणजे सेम तसंच. इथपर्यंत कळालं तुम्हाला? हम्म. कोणत्या ट्रेनमध्ये एटीएम बसवलंय रे? कोणत्या ट्रेनमध्ये एटीएम बसवलंय? तर मनमाड मुंबई. ठीक आहे, सो मनमाड मुंबई जी ट्रेन आहे तर त्या मनमाड मुंबई ट्रेनमध्ये हे जे एटीएम आहे हे एटीएम बसवलेलं आहे. त्यानंतर वर्धा वैनगंगा नदी जी आहे तर त्या वर्धा वैनगंगा नदीच्या पात्रामध्ये दुर्मिळ हत्तीचे जीवाश्म मिळालेले आहेत. ठीक आहे, दुर्मिळ हत्ती, कोणता हत्ती आहे? स्टे गार्डन, स्टे गार्डन हत्ती आहे. या हत्तीचे जीवाश्म जे आहेत, या स्टेगॉर्डन हत्तीचे जीवाश्म जे आहेत हे जीवाश्म या वर्धा आणि वैनगंगा नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेले आहेत. इथपर्यंत क्लिअर झालं? इथपर्यंत कळालं का तुम्हाला? त्यानंतर पहिलं सहकार विद्यापीठ आपण बघितलेलं होतं गुजरातमध्ये. पहिलं सहकार विद्यापीठ आहे, पहिले सहकार विद्यापीठ कुठे आहे? गुजरातमध्ये. हम्म जामनगर आहे का गुजरात? जामनगर.
आणि कुठे वंदे भारत सुरू झाली असलं काही वाचायचं नाही, कारण सगळीकडे वंदे भारत सुरूच होत आहेत आता. इथपर्यंत क्लिअर झालंय तुम्हाला सगळ्यांना, ठीक आहे. पहिले जागतिक शांतता केंद्र गुरुग्राम या ठिकाणी आपण स्थापन करत आहोत, हे माहिती आहे. पहिले पहिले जागतिक शांतता केंद्र कुठे, तर आपल्या ह्याची चार्जिंग संपत आली आहे, ती चार्जिंग संपेपर्यंत आपण संपवू सगळं, ठीक आहे. सो गुरुग्राम या ठिकाणी आपण स्थापन करत आहोत. आणि हे झालं की करंट संपलं, हा, याच्यानंतर काहीच करंट नाही करायचं आता, कळालं. पुढचं दोन हजार पंचवीसची बिमस्टेक परिषद, हां दोन हजार पंचवीस. आणि मी हां ॲक्च्युली आपण मागे म्हणालो होतो की मंदिरं वगैरे जे असे असतात ना, तर याच्यावर आयोग धर्म किंवा धार्मिक अशा गोष्टींवरती किंवा व्हायलन्स अशा गोष्टींवरती आयोग कधी प्रश्न नाही विचारत आपल्याला. सो त्यामुळे त्या गोष्टींवर जास्त भर द्यायचा नाही. हां, पण जर असं काहीतरी जगात निराळं काहीतरी बनवलं आपण तर मात्र ते पाठ करायचं. हां, सो बिमस्टेकची जी शिखर परिषद आहे तर ती बँकॉक, ब बिमस्टेक ब बँकॉकला झाली, एवढंच पाठ करा, बँकॉकला झाली. बँकॉक कुठे आहे? थायलंडमध्ये आहे, ठीक आहे. बिमस्टेक म्हणजे काय आहे रे? Bay of Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation. So Bay of Bengal ज्यांना ज्यांना लागतो असे सगळी लोक याच्यामध्ये आहेत, देश आहेत याच्यामध्ये, आणि त्यांची परिषद बँकॉकला झालेली आहे दोन हजार पंचवीसला. आणि ह्या बिमस्टेकची स्थापना कधी झाली? ह्या बिमस्टेकची स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्त्याण्णवला, ठीक आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला या बिमस्टेकची स्थापना झालेली आहे. बिमस्टेकमध्ये वेगवेगळ्या भरपूर परिषदा झाल्या. मग कृषी मंत्र्यांची बैठक झाली, तर कृषी म्हटलं की काठमांडू असं लक्षात ठेवा. याची जी कृषी बैठक झाली तर ती क्रू कृषीवरना, बिमस्टेक म्हटलं तर ब वरना बँकॉक आणि कृषी म्हटलं तर क वरनं काठमांडू, ठीक आहे. आणि सध्या दोन हजार पंचवीस मध्ये आता त्यांचं जे अध्यक्षपद आहे बिमस्टेकचं, तर ते सुद्धा ब बिमस्टेक ब बांगलादेशकडे गेलंय. अध्यक्षपद कोणाकडे गेलंय? बांगलादेशकडे गेलेलं आहे. कळालं? बेसल करार माहिती आहे तुम्हाला, एकोणीसशे एकोणनव्वदचा आहे. हा, अंमलबजावणी ब्याण्णवला झाली. कशाच्या संदर्भात आहे? धोकादायक कचरा जो असतो त्यांची आपण जी सीमापार हालचाल करतो त्याच्याशी संदर्भात असतो बेसल करार, एकोणीसशे एकोणनव्वदचा आहे. त्यानंतर रॉटरडॅम करार आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा, जो आंतरराष्ट्रीय व्यापारात काही धोकादायक रसायनं जी आहेत, कीटकनाशकं आहेत, यांची पूर्वसंमती आहे की नाही याच्या संदर्भातला रॉटरडॅम करार असतो. रॉटर डॅम, डॅममध्ये कीटकनाशकं टाकलीत असं लक्षात ठेवा. ठीक आहे. जागतिक सौर आघाडी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कर्कवृत्त, मकरवृत्त दोन हजार पंधरा, भारत आणि फ्रान्स, गुरुग्राम, हरियाणा, सगळं माहिती आहे तुम्हाला. हम्म. हरारे घोषणापत्र कशाशी संदर्भात आहे? तर झिम्बाब्वेमध्ये संपूर्ण आफ्रिका जी आहे तर ती हवामान लवचिक आरोग्य प्रणाली मजबूत करण्यासाठी तातडीने कारवाई करायची आहे त्यांना, यासाठी म्हणून झिम्बाब्वेमध्ये हवामान आणि आरोग्य आफ्रिका परिषद याच्यामध्ये हे हरारे आपण हरलो, वातावरणापुढे आपण हरलो. ओके, सो एवढं लक्षात ठेवा, हरारे घोषणापत्र झिम्बाब्वेमध्ये, झिम्बाब्वे. इथपर्यंत क्लिअर झालं का? पेरूमध्ये ती आणीबाणी घोषित केलेली होती, माहिती आहे तुम्हाला? एका मोठ्या लोकप्रिय गायक होता, तर त्या गायकाची हत्या झाली. हा, पेरूमध्ये काय झालं रे? पेरूमध्ये एका गायकाची हत्या, बघा किती वेगळं आहे हे. सो गायकाची हत्या झाली, त्या हत्येमुळे तिथे आणीबाणी घोषित केली गेली पेरूमध्ये. हवामान आणीबाणी नाहीये ती. सो हिंसाचार वाढेल यासाठी म्हणून पोलिसांना मदत करण्यासाठी सैनिक वगैरे तैनात केले गेलेले होते त्याच्यामध्ये. त्यानंतर फाईव्ह आईज अलायन्स तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस प्रश्न येऊन गेलाय. फाईव्ह आईज, राज्यसेवा पूर्वला प्रश्न आलेला होता, फाईव्ह आईज. हम्म. त्यानंतर मी तुम्हाला एक सांगितलं होतं मागच्या वेळेस पण, ही वेव्हची परिषद जी आहे ना, ही वेव्हची परिषद लक्षात ठेवा म्हणून, कारण मुंबईत जिकडे तिकडे त्याचे बोर्ड लावलेले होते. बांद्र्याला हे जे जिओ वर्ल्ड सेंटर आहे, बांद्रा बांद्रा जिओ वर्ल्ड सेंटर, तर त्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये ही जी वेव्हची जी परिषद आहे तर ती परिषद झालेली होती. हां, म्हणजे ग्लोबल मीडिया प्लॅटफॉर्मचा वगैरे त्याच्याशी काहीतरी ते संदर्भात आहे, पण इतकंच लक्षात ठेवायचं, झाली कुठे वेव्हची परिषद, कारण जर आयोगाने जर बॅनर बघितले असतील तर आयोग प्रश्न विचारेल आपल्याला. बाकी काही परिषदा विरिषदा महत्वाच्या नाही, दिनविशेष पण जा सहसा काही विचारले जात नाही. पुस्तकं पण आजकाल आयोगाने जरा कमीच केलेली आहेत विचारायला.
हे बघा, India I saw S Ambujammal यांचं पुस्तक आहे. Beyond the country be sorry beyond the court room Nariman. पण ह्या ह्या जर आला तर तो लगेचच कळेल आपल्याला, बियॉन्ड the court room, कारण इतके मोठे काय म्हणतो त्याला आपण वकील, त्यांचं संपूर्ण आयुष्य त्याच्यामध्ये गेलं, नरीमन. त्यानंतर India I saw S Ambujammal, India I saw S Ambujammal. बाळांनो हे नंतर वाचून घ्या हा पीडीएफ एकदा. हा नाही, ऑपरेशन ऑपरेशन म्हणजे कोणती ऑपरेशन म्हणताय तुम्ही? आता जी महत्वाची झालेली ऑपरेशन, जसं की आता आपण एक ऑपरेशन केलं बघा या लोकांना वाचवण्यासाठी. कोणतं ऑपरेशन होतं रे ते वाचवलं ते या लोकांना? हम्म काय ते इजिप्तच्या लोकांना आणलं ते कुठलं ऑपरेशन होतं? इजिप्तच्या नाही, कुठल्या त्या जो आता चालू आहे इस्रायल की इस्रायल की कुठल्या तरी लोकांना आणलं होतं, ते ऑपरेशन काय होतं ते जरा सांगा मला एकदा. ते एक लक्षात ठेवा हा, इंडिया I saw हे एक एवढं लक्षात ठेवा. ऑपरेशन सिंधू, ऑपरेशन सिंदूर नाही येणार, ऑपरेशन सिंदूर नाही येणार, टेन्शन नाही घेऊ, ऑपरेशन सिंदूर येणार नाही परीक्षेमध्ये. ते वाला ऑपरेशन नाही बोलत आहे मी, ते ज्या इजिप्तच्या आणि याच्या लोकांना जे आणलं ते मी ऑपरेशन म्हणते. Bring back Indians operation Devi Shakti होतं, देवी शक्ती जे की अफगाणिस्तानमधल्या लोकांना आपण परत आणलेलं होतं ते वालं होतं. त्यानंतर इस्रायलमधल्या ज्या लोकांना आपण परत आणलं इस्रायलमधल्या लोकांना, तर ते होतं ऑपरेशन सिंधू. येस, ते ऑपरेशन सिंधू आहे. येस, ऑपरेशन डायरेक्ट शॉर्टमध्ये लिहिते सिंधू. आणि सिंदूर आहे ते ते सिंदूर नाही विचारणार विचारणार आयोग. हम्म आणि ह्याच्यामध्ये आपण श्रीलंका आणि नेपाळच्या लोकांना पण आणलं हा, हे जे ऑपरेशन सिंधू आहे त्याच्यामध्ये.
हे एक महत्त्वाचं ऑपरेशन आहे ऑपरेशन सिंधू. त्यानंतर ऑपरेशन, आता मी सांगितलं देवीदूत, देवदूत की काय होतं ते देवीदूत अफगाणिस्तानच्या लोकांना आपण आणलं ते होतं ते. त्यानंतर ऑपरेशन गंगा होतं बघा, गंगा ते आपण युक्रेनची जी लोकं आणली युक्रेनची, ते ती खूप आधी आपण झालेलं होतं ते ऑपरेशन गंगा होतं ते, गंगा, ऑपरेशन गंगा. हम्म ऑपरेशन सिंधू पण माहिती आहे तुम्हाला, ठीक आहे.